थोडा थोडा रे.
जल्लोष.
हम तुम्हारे साथ हैं.
भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा, महायुतीचा.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, महायुतीचा. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, महायुतीचा. भारत माता की वंदे वंदे
महायुतीचा, महायुतीचा. दीपक भाई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कटेंगे तो बटेंगे,
कटेंगे तो बटेंगे, कटेंगे तो बटेंगे. एक है तो एक है.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
एक है तो
एक है, एक है तो
एक है तो
बटेंगे तो बटेंगे तो Go back, go back.
बटेंगे, बटेंगे. Rajan Teli, go back.
Go back, go back.
Rajan Teli, go back.
Go back, go back. Vishal Parab, go back. महायुतीचा, महायुतीचा.
महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता परत एकदा आलेली आहे आणि सुमानी असं येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकतर्फी महायुतीचा या ठिकाणी विजय झालेल्याबद्दल या ठिकाणी दोडामार्ग तालुक्याचे महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जल्लोष सादर करत आहेत. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून या ठिकाणी माननीय दीपकभाई केसरकर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून, कुडाळ मतदारसंघातून माननीय निलेश राणे आणि कणकवली मतदारसंघातून नितेश राणे हे संपूर्ण तीनही मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 मंत्रिपद मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आनंद निर्माण झालेला आहे. तो आनंद या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी चौकामध्ये जमलेलो आहोत. आपण सगळे साक्षीदार आहात. या साक्षीदारांना मी एक सांगू इच्छितो की या विधानसभा मतदारसंघातले जे जे मतदार आहेत, ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांना सर्वांना या ठिकाणी आम्ही तालुक्याच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांना पण शुभेच्छा देतो की तुमच्या सगळ्या प्रयत्नामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र जी मेहनत घेतली, त्या पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीचं फळ म्हणून या ठिकाणी 40,000च्या मताधिक्याने दोडा सावंतवाडी तालुक्यामध्ये दीपकभाई केसरकर निवडून आलेले आहेत. तर त्यांचं श्रेय जे आहे ते सर्व मतदारांना श्रेय जातं आणि तसंच माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा श्रेय जातं. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो. पत्रकार मंडळीसह दोडामार्ग तालुक्यातल्या अहोरात्र या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. वाटेल तेव्हा बोलवल्यानंतर या ठिकाणी येऊन त्यांनी त्याची बातमीमध्ये रूपांतर केलं. त्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि भाई मंत्रिपदाचीच मिरवणूक या मतदारसंघामध्ये आम्ही काढण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आजची आमदारकी निवडणूक थांबली नाही, पण मंत्रिपदाची मिरवणूक ही दोडामार्ग तालुक्यामध्ये पूर्णपणे होणार.
गावागावामध्ये आम्ही जाऊ.
पूर्णपणे होणार.